भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी नुकतीच बदलापूर रेल्वे स्थानकाला भेट देऊन तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच यावेळी रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत रेल्वे स्थानकाच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. बदलापूर रेल्वे स्थानकाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या अवस्थेत आहे. तसेच नुकतेच पावसाळा देखील सुरू झाला असून रेल्वे स्थानकाच्या अपुऱ्या असलेल्या कामामुळे नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याच अनुषंगाने नवनिर्वाचित खासदार यांनी सर्वप्रथम रेल्वे अधिकाऱ्यांना रेल्वे स्थानकाच्या होत असलेल्या कामाच्या दिरंगाईबाबत खडेबोल सुनावले व लवकरात लवकर स्थानकाचे रखडलेले काम पूर्ण करा अशा सूचना देखील यावेळी दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, कालिदास देशमुख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व प्रवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतोय आणि खास करून आमच्या रेल्वेचे सगळा स्टाफ, प्रवासी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अनेक लोक, अनेक नागरिक आपल्या आपल्या समस्या सांगण्यासाठी, समजण्यासाठी आज इथं उपस्थित राहिले. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडणुकीच्या अगोदर मी बदलापूर रेल्वे स्टेशनला आलो होतो. मी ज्या प्लॅटफॉर्मची पाहणी केली होती, आजही त्या प्लॅटफॉर्मची अवस्था मला तशाच प्रकारे दिसली. त्यावेळेस अधिकारी वर्गाने सांगितलं होतं की 30 मेपर्यंत त्याचं काम होईल, परंतु कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. अधिकाऱ्यांशी त्याविषयी चर्चा केली. येत्या 20 ते 25 दिवसात पहिला टप्पा पूर्ण करून बाकी याच्यात जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्याच्याविषयी देखील एक दोन दिवसात ते आपल्याला एक तारीख कळवतील. आणि इथं अनेक महिलांचे देखील प्रश्न आहेत. मागे मी जेव्हा आलो होतो, अनेक महिलांनी सांगितलं होतं की खूप मोठ्या प्रमाणात महिला, मला वाटतं 30 ते 35% महिला या प्रवासी आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी तात्पुरती डब्यांमध्ये तरी वाढ व्हावी आणि तशा प्रकारची चर्चा इथं झालेली आहे. आणि मागचे 3 डबे, म्हणजे ऑलरेडी 3 आहेत, आता मागचे 3 पूर्ण केले तर 5 डबे 12मधून हे महिलांसाठी करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की जे ट्रेन फेरीचा विषय होता, काही कारणास्तव ठाण्यावरून किंवा इतर कसारा मार्गे येणाऱ्या रेल्वे जे तिकडे वेळ उपलब्ध होत नसल्यामुळं मग कमीत कमी इथून कल्याणपर्यंत फेरी वाढवावी आणि ते शक्य असल्याचं, परंतु ते त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करतील आणि त्याच्यावर देखील ठोस असा पर्याय काढतील अशा प्रकारचं आश्वासन अधिकारी वर्गाने दिलेलं आहे. त्यानंतर मी तेव्हाही प्लॅटफॉर्मवर फिरलो, आजही फिरलो, वॉशरूममध्ये पण गेलो होतो. इथली स्वच्छता पाहिली, खूप अस्वच्छ असं आहे. अनेक वेळा अनेक भिकारी लोक किंवा गर्दुले लोक वगैरे बसलेले असतात, जेणेकरून प्रवास करताना आमच्या महिला वर्गाला त्याचा खूप त्रास होत असतो. आणि म्हणून ते देखील आज मी एक विनंती केली की पुढच्या वेळेस मी न सांगता येणार आणि आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना मी नंतर भेटेन, परंतु मी सगळे शूटिंग करून घेणार. मला स्वच्छतेसाठी मी स्वतः आग्रही आहे, कारण आपल्याला देखील कल्पना आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे स्वतः स्वच्छतेसाठी खूप आग्रही आहेत. अनेक वेळा वर्षातून ते कार्यक्रम राबवतात आणि इथली अवस्था पाहिली, खूप वाईट अवस्था आहे. जे आपण जिन्यावरून चढलो त्या लाद्यांची देखील अवस्था पाहिली, त्या देखील खूप मोठ्या प्रमाणात तुटलेल्या आहेत. <coughs> एकंदरीत <coughs> या सर्व गोष्टींची चर्चा करून संबंधित डिपार्टमेंटला एक मी देखील लेखी पत्र देणार आहे. आज सगळ्या अधिकारी वर्गाशी चर्चा झाली, परंतु या सगळ्या विषयांवर मी एक लेखी पत्र देखील देणार आहे. परंतु स्वच्छतेच्या बाबतीत आणि जे काही भिकारी किंवा गर्दुल्ले असतील या बाबतीत मी कधीही येऊन कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आणि मी यांना म्हणून विचारलं मॅडमना, मॅडमनी सांगितलं स्टाफ अपुरा आहे 4चा, त्यांना ते देखील विनंती केली की तुम्ही ते स्टाफ वाढवण्यासाठी पुढं मागणी करा, मीही प्रयत्न करेन, त्यांचाही प्रयत्न असेल, जेणेकरून स्वच्छता आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ठेवता येतील. कल्याण कर्जतचा विषय झाला, प्लॅटफॉर्मची उंची हा खूप एक तसं बघायला गेलं तर विचित्र विषय आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने विचित्र काय आहे, कारण आपण जेव्हा प्लॅटफॉर्म बनवतो ती हाईट त्या डिपार्टमेंटची इंजिनियर असेल किंवा इतर काही स्टाफ असेल, हे हाईटचा जो विषय जेव्हा येतो ना तेव्हा खरोखर 100% जबाबदारी हे त्या इंजिनियर लोकांची असते. असो, तेही त्यांच्याशी चर्चा केली. उंची वाढवण्यासंदर्भात त्यांनी त्वरित उपाययोजना करण्याचे मला सांगितलेले आहे आणि त्याच्यात देखील माझ्याकडून जे काही मदत लागेल ते मी त्यांना करणार आहे. परंतु ती उंची वाढवण्याचं, कारण हा सगळ्यात जास्त त्रास हा आमच्या माता भगिनींना होतो. एका महिलेने तर मला तिथं सांगितलं का एक गर्भवती महिला होती, तिला ज्यावेळेस चढायचं होतं तर चढता येत नव्हतं आणि त्यावेळेस 2 पुरुषांनी तिला मदत केली. परंतु हे सगळे प्रकार जे आहेत हे लज्जास्पद प्रकार आहेत. असं कुठलंही काम, कारण ही त्या डिपार्टमेंटची चुकी आहे, ही रेल्वेची किंवा स्टाफची चुकी नाही, त्या डिपार्टमेंटची आहे की काम करताना त्यांनी ती उंची व्यवस्थित ठेवली नाही. त्यानंतर रिझर्वेशन खिडकीचा एक विषय मला सांगितला. 2 खिडकी आहेत, एक सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चालू असतो, एक खिडकी सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. त्या संदर्भात देखील अधिकाऱ्याची चर्चा केली, त्याच्यावर त्यांनी त्वरित सांगितलं की दुसरी खिडकी देखील आम्ही सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चालू ठेवू, अशा प्रकारचं त्यांनी इथं आश्वासन दिलेलं आहे. आणि प्लॅटफॉर्मच्या बाजूला जो काही रस्ता आहे त्या रस्त्याची दुरावस्था आपण सगळ्यांनी पाहिली असेल. अनेक प्रवासी, अनेक स्थानिक लोक इथले तिथून ये जा करतात, परंतु त्या रस्त्याच्या नादुरुस्तीमुळे खूप त्रास होतो. ते देखील चर्चा केली, त्याच्यात देखील त्यांनी त्वरित डागडुजी करण्याचं त्यांनी सांगितलं का त्याचं ऑलरेडी रुंदीकरण होणार आहे आणि लवकरच त्याचं टेंडर देखील निघेल अशा प्रकारच्या त्यांच्याशी माझी चर्चा झाली. परंतु त्या गोष्टीला शेवटी 1.5 ते 2 वर्ष लागतील, म्हणून तोपर्यंत त्वरित डागडुजी करावी अशा प्रकारची मागणी मी निवेदनाद्वारे केलेली आहे आणि ते करण्याचं देखील त्यांनी इथं शब्द दिलेला आहे. एकंदरीत जे जे काही विषय त्वरित सोडवण्यासारखे आहेत ते आपण त्वरित सोडवू. आपण सगळेजण पत्रकार, खास करून मी पत्रकार बंधूंना नेहमी सांगतो, निवडणुकीच्या अगोदर मी सांगितलं होतं, कदाचित तुम्ही विसरले असाल, की जी जी कामं होत नाही, आता मी खासदार झालो तेव्हा कपिल पाटील होते, पण मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही कपिल पाटीलला किती वेळा प्रश्न विचारला, विचारा, तो तुमचा अधिकार आहे, तुमचा हक्क आहे. मी जे जे बोलतोय मी नाही केलं तर हे तुम्ही मला विचारण्याचा तुमचा हक्क आहे, अधिकार आहे. आणि जेव्हा तुम्ही सतत विचारत राहाल ना तेव्हा आम्ही लोक ॲक्टिव्ह राहू. आणि म्हणून या बाबतीत तुमचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लागणार आहे, प्रवासी संघटनेचं सहकार्य लागणार आहे. आणि आपण सर्व मिळून कुठलाही एक नेता, कुठलाही एक स्टाफ हे काम करू शकत नाही, पण आपण सगळे मिळून हे सगळे प्रश्न सोडवू शकतो याचा मला विश्वास आहे.
मामा, 2 तासापासून तुम्ही या बदलापूर प्लॅटफॉर्मला आहात, अनेक मुद्दे तुम्ही उपस्थित केले, मात्र या प्लॅटफॉर्मवर फिरत असताना तुम्हाला एक मुद्दा का दिसला नाही मला कळत नाही, कारण पावसाळा आहे, पावसाळा असता अजूनही होम प्लॅटफॉर्मवर शेड नाहीये.
आणि ते बोललो ना,
पण आता तुम्ही त्या याच्यामध्ये मुद्दा आला नाहीये तुमचा, म्हणून पावसाळा आहे, शेड नाहीये, लोक पाण्याखाली राहणार आहेत, प्रवासी पाण्याखाली उभे राहणार आहेत.
नाही नाही तेच त्यांनी बोललं, नाही तेच त्यांनी शेटचं सांगितलं 20 ते 25 दिवसात, त्यांनी तेच सांगितलं की ते मी करून घेतो,
उशिरा आले तुम्ही, पहिल्यांदा तोच मुद्दा झाला. 25 दिवसात करतो.
25 दिवसात करण्याचं ते आश्वासन दिलेलं आहे. आणि तुम्हालाही सांगतो सगळ्या पत्रकार बंधूंना, एक दिल्ली किंवा अधिवेशन सोडलं तर मी प्रत्येक 15 दिवसात तुम्हाला बदलापुरात दिसेल. काही जेही प्रश्न असेल आणि 2 ते 3 दिवस अगोदर माझा मेसेज देखील असेल व्हॉट्सअपवर सगळ्या ह्याच्यात, का मी इथे किती वाजता येणार आणि किती वाजेपर्यंत थांबणार. प्रत्येक वेळेस आपणही मला भेटू शकता. आणि मी त्यांना सांगितलं आहे की प्रत्येक 15 दिवसात मी येताना पहिले प्लॅटफॉर्मवर येत जाईल, नंतर माझ्या ऑफिसमध्ये जात जाईल.
यावेळेस अर्धवट अर्धवट होम प्लॅटफॉर्मचं पुन्हा उद्घाटन होणार नाही असं आश्वासन द्याल तुम्ही प्रवाशांना?
नाही नाही नाही, होणारच नाही. आणि ती ती त्या मागच्या खासदारांची सवयच होती. फक्त निवडणूक आली बघा, आज ते 10 वर्ष सत्तेत होते, 10 वर्ष सत्तेत असल्यानंतर या मतदारसंघात अशक्य असलं कुठलं कामच नाही, परंतु तुमची इच्छाशक्ती असायला हवी. 3 वर्ष केंद्रीय मंत्री झाल्यानंतर तुम्ही शेवटच्या क्षणाला अर्धवट उद्घाटन करता. तुम्ही ज्या दिवशी खुर्चीवर बसला, चला 10 वर्ष सत्तेत असताना तुम्ही नाही केलं, पण कमीत कमी 3 वर्षापूर्वी केंद्रीय मंत्री झाल्यानंतर ती प्रोसिजर केली असती. हा किती दिवसाची प्रोसिजरचा विषय सांगा ना तुम्ही मला. ही का वेळ येतो आपल्यावर? आज मुरबाडसारख्या रेल्वेचं आहे, पुन्हा एकदा दर 3 मार्च 2019ला कबीर पाटलांनी उद्घाटन केलं की रेल्वे मंजूर झाली. पुन्हा आता या निवडणुकीला पुन्हा सांगितलं का आता ती रेल्वे मंजूर झाली. असं नाही, हे खोटी आश्वासनं देण्यापेक्षा प्रॅक्टिकली ते सगळे काय करू शकत होते, परंतु त्यांची इच्छाशक्ती नव्हती आणि आपण सर्व त्यांना वेळोवेळी जाब विचारत नव्हते. म्हणून मी त्यांच्याऐवजी मी पण सांगतो तुम्हाला, आता मी खासदार आहे, प्रत्येक बाबतीत तुम्ही मला जाब विचारू शकता आणि विचाराच, कारण जे माझे कर्तव्य आहे ते मला करायलाच पाहिजे, माझी कामं मी केली पाहिजे. याबद्दल आता आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना धन्यवाद देतोय.
खासदार साहेब, एक विषय असा होता की बदलापूर प्लॅटफॉर्मवर 6 सरकते जिने मंजूर झाले, मात्र अजूनही हा नवीन जो पूल आहे त्याला कुठलीही प्रोव्हिजन करण्यात आली नाही. फक्त हे आश्वासन होतं 6 जिन्यांचं.
नाही, आता ते बघूया. बघा, मी जोपर्यंत ते सगळं पाहत नाही, मी स्वतः या अधिवेशनाच्या काळात हे सगळं पत्रव्यवहार करणार आहे आणि रेल्वे मंत्रालयाकडून ती माहिती घेणार आहे. त्याच्यामुळे आपली भेट ही अधिवेशनानंतर होणार आहे, तेव्हा या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला इथे देईन.
धन्यवाद.
पण
सर, गोरेगाव लगतच वाघाची वाडी आहे. काही दिवसांपूर्वी तुम्ही तिथे एका घटना निमित्त भेट दिली होती. या ठिकाणी आदिवासी बांधव तिथे राहतात. स्मशानभूमी किंवा बऱ्याच समस्या आहेत. त्यांनी नुकतीच मागणी तुमच्याकडे केली आहे तुम्ही निवडून आल्यानंतर. दफनभूमी पूर्ण नाहीशी व्हायला आली आहे. दफनभूमीची मुख्य मागणी त्यांनी केली आहे. तर कशा पद्धतीने तुम्ही लक्ष देणार आहात?
बघा, हे जेवढे सगळे प्रश्न आहेत ना, हे आता मी आज सध्या रेल्वे स्टेशनला भेटायला आलो, इथल्या कार्यकर्त्यांना भेटणार आहे. सगळे प्रश्न कुठलाही विषय असू दे, पहिले मला ते समजून घेणं गरजेचं आहे. मी समजून घेतल्यानंतर मी त्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं देईन. पण शक्यतो मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की अधिवेशनानंतर मी जेव्हा येईन तेव्हा मी पूर्ण दिवस इथं असेल. हे सगळे प्रश्न, सगळे निवेदन मी स्वीकारणार आहे आणि त्याच्यावर कशा प्रकारचे उपाययोजना करता येतील या सगळ्या गोष्टी मी आपल्यासमोर ठेवणार आहे.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.